नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आपल्याला पाहायला मिळतंय की आता काव्याला वकिलांचा फोन येतो. त्यावर काव्या म्हणते की मी नाही ओळखलं, तुम्ही कोण बोलतात. त्यावेळेस तो वकील म्हणतो की मी किल्लेदार वकील बोलतोय, तुमच्या अगोदर वकिलांचा मित्र. त्यावेळेस काव्याला आठवतो की आपण लग्न झाल्यानंतर एका वकिलाला भेटलो होतो डिवोर्ससाठी. तर मित्रांनो, तेव्हा किल्लेदार वकील म्हणतो की आम्ही दोघे एकाच फर्ममध्ये काम करतो, तुमचे अगोदरचे वकील आउट ऑफ स्टेशन गेले आहेत म्हणून त्यांच्या केस मी बघत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला डिवोर्स घ्यायचा होता अशी केस माझ्याजवळ आली आहे. मध्ये काही दिवस तुमचा आमच्याशी कॉन्टॅक्टच झाला नाहीये म्हणून विचार केला की तुम्हाला फोन करून एकदा विचारून घ्यावं. तर मग तुम्ही काय ठरवलंय तुमच्या डिवोर्स बद्दल? तुमच्या नवऱ्याला मी इथून नोटीस पाठवू का? तसंही तुमची केस खूप सोपी आहे, मी तुमची सगळी फाईल ओपन केली आणि मला आता सगळं समजले. तुम्ही फक्त जे आहे ते मला सांगा, तुमच्या नवऱ्यावर कोणती केस करायची आहे, domestic violence, extra marital affairs की तुम्ही सांगा कोणती केस करायची आहे. तर मित्रांनो, आता वकिलांचं बोलणं ऐकल्यानंतर काव्याला खूप राग येतो आणि ती म्हणते की मी तुम्ही माझी फाईल नीट वाचा, त्यात मी मेन्शन केले आहे की मला माझ्या नवऱ्यापासून कसलाही त्रास नाहीये. तर तो वकील म्हणतो अरे की अरे वा, तुम्ही तुमच्या नवऱ्याची एवढी बाजू घेताय म्हणजे तुमच्यातील दुरावा मिटलेला दिसतोय. मग आता तुम्हाला डिवोर्स नकोय का? तुमचा लग्नाचा स्वीकार तुम्ही लग्नाचा स्वीकार केलेला आहे का? तर आता असे उलटसुलट प्रश्न आता तो काव्याला विचारू लागतो. त्यावर काव्या म्हणते की विचार बदलला नाहीये, मी सध्या माझ्या स्टडीवर फोकस करते, माझी I S होण्याची तयारी चालू आहे, त्याचमुळे मी या गोष्टींपासून लांब आहे मित्रांनो. आणि आता मुळातच जर मला डिवोर्स हवा असेल तर मी स्वतः तुम्हाला कॉल करेन, त्यामुळे तुम्ही मला कॉल करायची गरज नाहीये, असं आता काव्या जी आहे ती वकिलांना सडेतोड उत्तर देते. आता वकीलही शांत होतात कारण की काव्या वकिलावर प्रचंड चिडलेली असते.